रामकृष्ण हरी. एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे पोलीसच जेव्हा समाजाचे रक्षक असतात आणि तेच पोलीस कशा कशा प्रकारे हे एक भक्षक होतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही घटना आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्यासमोरचे बेल बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. तर मंडळी, ही घटना आहे बिहार जिल राज्यातील. या बिहार राज्यातील पटना जी बिहारची राजधानी आहे, ह्या बिहारच्या पटनामधील ही घटना आहे. आणि ही घटना अशा पोलीस स्टेशनला घडलेली आहे की विचारू नका की जिथं खूप मोठं पोलीस स्टेशन आहे आणि ते सिटीमध्ये येतं. असं ग्रामीण भागातील सुद्धा हे पोलीस स्टेशन नाही की जिथं ही घटना घडलेली नाही. तर या पोलीस स्टेशनमध्ये एक पी आय दर्जाचा एक अधिकारी होते आणि आता मोठा अधिकारी असेल आणि त्या अधिकाऱ्यांना जर त्यांच्या खाली बऱ्याचशा महिला पोलीस अधिकारी असतील तर एक प्रकारचा हुरूर असतो. आणि आजकाल पोलीस स्टेशनमध्येच नाही तर कोणत्याही सरकारी घ्या, प्रायव्हेट घ्या, पोलीस स्टेशन असू द्या, सगळ्यांमध्ये एका वरिष्ठ अधिकाऱ्याची आपल्या खालच्या पोलीस महिला अधिकाऱ्यांवर वाईट नजर असतेच. कोणत्या ना कोणत्या प्रकारे ते त्यांचा उपभोग घ्यायचा आणि वापर करायचा प्रयत्न करत असतात. इकडे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या भरपूर घटना घडलेल्या आहेत. आपण याच्या पुढल्या व्हिडिओचे जो बनवणार आहोत तो हनी ट्रॅपचा व्हिडिओ बनवणार आहोत, तोही पोलीस विभागातील लस संबंधित आहे. तर असंच एका त्या बिहारमधील पोलीस स्टेशनमध्ये या पोलीस अधिकाऱ्याचे आपल्या खालच्या ज्या पोलीस इन्स्पेक्टर होता तो म्हणजे पोलीस स्टेशनचा संपूर्ण इन्चार्ज त्याच्याकडे होता आणि त्याच्या खाली जवळजवळ नाही म्हणले तरी दोन महिला पोलीस पी एस आय आणि दोन महिला पुरुष व पुरुष असे पी एस आय होते. आता त्यातली एक महिला पी एस आय ही दिसायला खूप सुंदर होती. तर तिचं लग्नही झालं होतं, तिचा घर संसार व्यवस्थित चालू होता. आणि एके दिवशी या पोलीस अधिकाऱ्याने तिला आपल्याला बाहेर दोघांना एका गुन्ह्याच्या तपासासाठी जायचे आहे असे सांगून तिला त्याच्याबरोबर यायला सांगितले. आता सरांनी सांगितलं त्याच्यामुळे शक्यतो महिला अधिकारी नाही म्हटले नाही आणि त्यांना जावंच लागतं. तसं ह्यो या दोघांनी गाडी काढली आणि त्या गाडीमध्ये त्याने इतर कोणत्याही कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना घेतलं नाही, ते दोघेच गेले. आता ते दोघे जात असताना वेळ होती सकाळी दहा ते अकराची. आता त्यानंतर ते त्या पोलीस अधिकाऱ्याच्या घराजवळ गेले आणि पोलीस अधिकाऱ्याने महिलेला सांगितलं की मी वर जाऊन एक फाईल घेऊन येतो, तोपर्यंत तू इथे गाडीत थांब.
त्यानंतर तो महिला पोलीस अधिकाऱ्याला गाडीमध्ये बस स्वतःच्या बसून तो वर गेला बिल्डिंगमध्ये त्याच्या, जिथं त्यां तो राहत होता. तिथे गेल्यानंतर त्याने परत त्या महिलेला पोलीस कर्मचाऱ्याला फोन केला की वर ये, दोन मिनटात आपण कॉफी घेऊन जाऊ. आता तिला अगोदर महिला अधिकाऱ्याने थोडा इन्कार केला की नको म्हणून, नाही नक नकार दिला, पण शेवटी त्यांनी आग्रह केला, त्याच्यामुळे ती वर गेली. नंतर त्याने तिला कॉफी दिली आणि त्या कॉफीमध्ये त्याने गुंगीचं औषध मिसळलं होतं. आता त्या दिवशी पोलीस स्टेशनला सुद्धा काही जास्त काम नव्हतं आणि वातावरण शांत होतं, त्याच्यामुळे आणि रविवारचा दिवस होता, त्याच्यामुळे बरेचसे कर्मचारी हे सुट्टीवर होते. आता त्यांनी कॉफी घेतल्यानंतर ह्या दोघ महिलेला कसं तर पाच दहा मिनटानंतर एक असं चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं आणि ती बेशुद्ध पडली, तिथेच बेशुद्ध पडली त्याच्या घरी. नंतर त्याने तिला उचललं आणि बेडरूममध्ये घेऊन गेला. बेडरूममध्ये घेऊन गेल्यानंतर त्याने तिचे हळूवारपणे कपडे काढले आणि तिच्यावर तिथे लैंगिक अत्याचार केला. तिच्याबरोबर तिथे त्याने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्याच्यानंतर तो हॉलमध्ये येऊन तिची शुद्धीवर येण्याची वाट पाहू लागला. त्याच्यानंतर एका एक ते दोन तासांनी महिला अधिकारी शुद्धीवर आली आणि तिने पाहिलं तर आपल्या अंगावर कपडे नाही आहेत, आपले अंग थंड पडलेलं आहे आणि आपण कुठेतरी आहे, म्हणजे तिला ते ओळखीचं वातावरण वाटत नव्हतं. नंतर तिने आसपास बघितलं तर तिच्या लक्षात आलं की आपण साहेबांच्या घरी आहोत. तसे तिने साहेबांना आवाज दिला. तसा तिचा साहेब ती महिला अधिकारी बाहेर बा महिला अधिकाऱ्याला भेटायला बेडरूममध्ये गेला. तो बाहेर बसला होता. त्याच्यानंतर तिने सांगितलं की सर, हे तुम्ही माझ्याबरोबर काय केलं? माझ्या अंगावरचे कपडे कोणी काढले? माझा हे लैंगिक अत्याचार, शारीरिक संबंध झालेले आहेत म्हणले माझ्याबरोबर, हे तुम्ही का केलं असं? तर ते मला, हे बघ, मला तू आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझ्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे होते. त्यानंतर ती म्हणली, मी याची पोलीस कंप्लेंट केली करीन, मी तुम्हाला बदनाम करीन. तेव्हा त्याने तिच्या तिला त्यांनी काढलेले व्हिडिओ शूटिंग आणि तिचे नग्न फोटो दाखवले आणि म्हटला, हे बघ, तुझेही लग्न झालेले आहे, मी तुझा साहेब आहे, जर तू हे असं काही बाहेर प्रकरण केलं तर मी हे समाजमाध्यमांवर तुझे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करीन. ती मुलगी खूप घाबरली, तिला काही करावं ते समजाना.
ती तसेच प परिस्थितीत कपडे घातले आणि ते दोघे पोलीस स्टेशनला गेले. त्यानंतर ती महिला पोलीस कर्मचारी घाबरत घाबरत राहू लागली. तिचा आता सर होते ते, त्याच्यामुळं तिला जर जास्त बोलताही येत नव्हतं. पण करणार काय, ती नाक दाबून बुक्क्याचा मार सहन करत होती. आणि असंच करता करता नंतर तो पोलीस अधिकारी तिच्या शरीराला सोकावला होता. त्याच्यामुळे तो दरवेळेसच तिला आठ पंधरा दिवसांनी परत अशा हॉटेलवर लॉजवर घेऊन जाऊन तिच्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करायचा. आता एके दिवशी त्या महिलेला समजलं की ती गरोदर राहिलेली आहे. मग तिने साहेबांच्या एक दिवस असं साहेबांच्या घरी गेले आणि साहेब तिथे एकटेच होते. साहेबांची फॅमिली दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहत होती. आता त्याने तिथं तिच्याबरोबर वाद घातला की तू हे मूल खाली कर, अबॉर्शन कर, मला हे मूल नको आहे, मी हे मूल सांभाळू शकत नाही, तुझं पण लग्न झाले, तुला काय पाहिजे तेवढे पैसे घे आणि तू हे कर. पण ती महिला कर्मचारी काय ऐकायला तयार नव्हती. परत ती तिथून रागाच्या भरात त्याच्या घरातून निघून गेली. आणि ती दोन ते तीन दिवसांनी परत तिने पोलीस स्टेशनमध्ये साहेबांच्या केबिनमध्ये जाऊन तिथेही धिंगाणा घातला की मी प्रेग्नंट राहिले, तुमच्यामुळे राहिले, हे मूल तुमचं आहे, तुम्ही याला सांभाळा, मी याला जन्म देईल. मग तिथं आता पोलीस स्टेशनमध्ये धिंगाणा घातल्यानंतर तिथे बरेचसे कर्मचारी होते, पोलीस स्टेशनचे अधिकारी होते काही. त्याच्यामुळे तिथं त्याच्या साहेबांची त्यांनी खूप मोठ्या मोठ्याने त्यांची भांडणं झाली आणि त्या साहेबांनी रागाच्या भरात त्या महिलेच्या पोटावर लाथ हाणली पोलीस स्टेशनमध्येच. त्या महिलेला कसंतरी व्हायला लागलं आणि तिला दवाखान्यात ॲडमिट केली. आता पोलीस स्टेशनमध्ये आपली इज्जत गेली म्हणून साहेब चार पाच दिवसाची रजा टाकून डायरेक्ट गायब झाला. आता हे प्रकरण वरिष्ठांपर्यंत पोहोचलं होतं की पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारची घटना होणं हे निंदनीयच होतं. मग त्या महिलेला पोलीस दवाखान्यात ॲडमिट केलं तर तिचं ते कळलं की साहेबांनी लाथ हाणल्यामुळे तिचं जे लहान मूल अभ्रक होतं ते पोटातच मृत्युमुखी पडलं होतं. मग तिचं ते अबॉर्शन करण्यात आलं आणि तिला दवाखान्यात ॲडमिटच राहिली ती. त्याच्यानंतर मग हे प्रकरण वरिष्ठांकडे तपासासाठी गेलं. वरिष्ठांनी यांची इन्क्वायरी केल्यानंतर महिलेची त्यां तिने खरं खरं सांगितलं कसं गुंगीचं औषध देऊन त्याने शारीरिक संबंध प्रस्थापित केले, नंतर वारंवारसुद्धा धमकी देऊन व्हिडिओ व्हायरल करण्याची, फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्याच्यानंतर हा साहेब चे पाच दिवस झालं गायब होता, ना त्याचा मोबाईल लागत होता, काय नव्हता. शेवटी पोलिसांनी सगळी माहिती काढून त्यालाही त्याच्या घरून अटक केली. तर अशा प्रकारे ही घटना घडलेली.
म्हणजे कसं एक प्रकारे सामाजिक ज्या संस्था आहेत, म्हणजे जे गव्हर्नमेंटचे ऑफिसेस आहेत किंवा प्रायव्हेट ऑफिसेस आहेत, तिथे वरिष्ठ कशा आपल्या खालच्या महिला कर्मचाऱ्यांना त्रास देतात आणि त्यांचा कसा वापर करतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. तर ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.